नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पठाणकोट दहशतवादी हल्ल्यातल्या दोषींवर पाकिस्ताननं तात्काळ कठोर कारवाई करावी, पंतप्रधानांनी मांडली आग्रही भूमिका. राज्यात धान खरेदीसाठी विकेंद्रित खरेदी योजना दोन हजार सोळा सतराच्या पणन हंगामापासून राबवण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. नंदुरबार जिल्ह्यात अवैध मद्यसाठा जप्त करून तस्करी रोखण्यात पोलीस पथकाला यश. आणि आंतरशालेय क्रिकेट स्पर्धेत एकाच डावात एक हजाराची धावसंख्या ओलांडून प्रणव धनावडेचा विश्वविक्रम. आणि आता सविस्तर वृत्त. पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दूरध्वनी करून चर्चा केली. दहशतवाद्यांविरोधात पाकिस्तान तातडीनं आणि निर्णायक कारवाई करेल असं आश्वासन नवाज शरीफ यांनी यावेळी दिलं. पठाणकोट इथं हवाई दलाच्या तळावर नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती ही चर्चा झाली. या हल्ल्याला जबाबदार असणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांविरोधात पाकिस्ताननं तातडीनं आणि कडक कारवाई करण्याच्या गरजेवर पंतप्रधान मोदी यांनी यावेळी भर दिला. या हल्ल्यासंदर्भात ठोस आणि कारवाई करण्याजोगी माहिती पाकिस्तानला पुरवण्यात आल्याचंही मोदी यांनी सांगितलं. पठाणकोट इथं लष्कराची शोध मोहीम अद्यापही सुरूच असून उद्यापर्यंत ही मोहीम पूर्ण होईल अशी माहिती संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी दिली आहे. आज त्यांनी लष्कर प्रमुख आणि हवाई दल प्रमुखांसहित पठाणकोटच्या हवाई तळाला भेट दिली. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या कारवाईमध्ये सहा दहशतवादी ठार झाले आहेत. त्यांच्या मृतदेहाची डीएनए चाचणी केली जाणार आहे. पठाणकोट हल्ल्याबाबत राष्ट्रीय तपास यंत्रणेनं आधीच तपास सुरू केलाय. या हल्ल्यामागे कुणाचा हात आहे हे तपासाअंती स्पष्ट होईल असंही पर्रीकर म्हणाले. सुरक्षेतल्या त्रुटीही तपासानंतर दूर केल्या जातील असं त्यांनी सांगितलं. सुरक्षा दलानं प्रशंसनीय कामगिरी केल्याचं संरक्षण मंत्री म्हणाले. एके सत्तेचाळीस आणि पिस्तुलांसह मोठा शस्त्रसाठा जप्त करण्यात आला आहे. यातलं काही साहित्य पाकिस्तानमधलं असावं असे संकेत मिळाल्याचंही त्यांनी सांगितलं. पंजाबमध्ये पठाणकोट हल्ल्यामध्ये बॉम्ब निकामी करत असताना हौतात्म्य पत्करलेले लेफ्टनंट कर्नल निरंजन कुमार यांच्यावर आज केरळच्या पलक्कड इथं लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. केरळच्या मुख्यमंत्र्यांनी यावेळी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली.
दोन हजार सोळा सतराच्या रब्बी आणि खरीप पणन हंगामापासून धान खरेदीसाठी विकेंद्रित खरेदी योजना संपूर्ण राज्यात राबवायचा निर्णय मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. यासाठी केंद्राबरोबर करायचा सामंजस्य करार तसंच इतर प्राथमिक बाबींची पूर्तता या हंगामाअगोदर झाल्यास ही योजना नियोजनाप्रमाणे सुरू करता येईल. केंद्र शासनाच्या श्यामाप्रसाद मुखर्जी रुर्बन अभियानाची राज्यामध्ये अंमलबजावणी करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत राज्यातल्या अठ्ठावीस जिल्ह्यातल्या नव्याण्णव तालुक्यातल्या गावसमूहांची निवड केली जाणार आहे. शासकीय वैद्यकीय, आयुर्वेद आणि दंत महाविद्यालयातल्या निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनामध्ये पाच हजार रुपयांची वाढ होणार आहे. या निर्णयामुळे दोन हजार सातशे एकवीस निवासी डॉक्टरांना ऑगस्ट दोन हजार पंधरा पासून पूर्वलक्षी प्रभावानं वाढीव विद्यावेतनाचा लाभ मिळणार आहे. विक्रीकर विभागातल्या विक्रीकर उपायुक्त या संवर्गातल्या तेहतीस टक्के अधिकाऱ्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी अथवा निवड श्रेणी मंजूर करायचा निर्णयही राज्य मंत्रिमंडळाच्या आजच्याच बैठकीमध्ये घेण्यात आला. स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून निवडून आलेल्या नवनिर्वाचित आठ विधान परिषद सदस्यांचा शपथविधी आज विधानभवनात झाला. विधान परिषदेचे सभापती रामराजे निंबाळकर यांनी या सदस्यांना शपथ दिली. रामदास कदम, अमरीश पटेल, सतेज पाटील, गोपीकिशन बजोरिया, भाई जगताप, अरुण काका जगताप, गिरीश व्यास आणि प्रशांत परिचारक यांनी सदस्यपदाची शपथ घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, विधान परिषदेचे उपसभापती तसंच अनेक मंत्री यावेळी उपस्थित होते. दृष्टीहीन तसंच कमकुवत दृष्टी असलेल्यांनाही वाचनाचा आनंद मिळावा या उद्देशानं लुई ब्रेल यांनी स्पर्शलिपी विकसित करून अंध बांधवांना जणू एक नवी दृष्टीच दिली. लुई ब्रेल यांच्या जयंतीदिनी त्यांच्या कार्याचं स्मरण करण्यासाठी पुणे आकाशवाणीनं एक अनोखा उपक्रम केला. पुणे आकाशवाणीचं काल सकाळचं प्रादेशिक बातमीपत्र ब्रेल लिपीमध्ये टंकलिखित करण्यात आलं होतं आणि त्याचं वाचनही धनराज पाटील या अंधमित्रानं केलं.
मी प्रॅक्टिसला सुरुवात केली, सराव सुरुवात केला आणि मला एक त्याप्रमाणे आत्मविश्वास माझा वाढत गेला आणि मला अतिशय आनंद वाटला की हे बातमीपत्र मला पहिल्यांदा आकाशवाणीवर वाचायला मिळालं.
या प्रयोगाबाबत पुणे आकाशवाणी केंद्राच्या वृत्त विभागाचे सहाय्यक संचालक नितीन केळकर यांनी माहिती दिली.
म्हणजे गेल्या वर्षी याच दिवशी आकाशवाणीच्या अहमदाबाद केंद्राने असा प्रयोग केला होता गुजरातीमधल्या बातम्यांसाठी. तेव्हापासूनच असा करण्याचा विचार या ठिकाणी आपल्या मनात होता.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपा सरकारनं सत्तेमध्ये आल्यानंतर देशातल्या प्रत्येक घटकाची आर्थिक आणि सामाजिक उन्नती साधण्याच्या हेतूनं मेक इन इंडिया, जनधन योजना, मुद्रा बँक अशा विविध योजना सुरू केल्या आहेत. सरकारनं बेरोजगार युवकांना व्यवसायाभिमुख शिक्षण सहज उपलब्ध व्हावं आणि ते आपल्या पायांवर उभे राहावेत यासाठी स्किल इंडिया हा कार्यक्रम राबवायलाही सुरुवात केली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा स्किल इंडिया हा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी केंद्र सरकारनं पुढाकार घेतला आहे. त्यानुसार देशभरातल्या स्थानिक बेरोजगार तरुणांसाठी देशातल्या दहा हजार महाविद्यालयांमध्ये रोजगाराभिमुख कौशल्य विकास अभ्यासक्रम सुरू होणार आहेत. व्यावसायिक शिक्षण देणारी ही सर्व महाविद्यालयं अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेशी संलग्न आहेत. स्थानिक उद्योगधंदे, सेवा क्षेत्र आणि रोजगाराच्या अन्य संधी लक्षात घेऊन महाविद्यालयांकडून हे अभ्यासक्रम सुरू करण्यात येत असल्यानं मोठ्या प्रमाणावर लोक रोजगारक्षम होतील, तसंच स्थानिक उद्योगांना कुशल कारागिरांची आणि कामगारांची कमतरता भासणार नाही. या अभ्यासक्रमांमुळे अनेकांना स्वतःचा व्यवसायही सुरू करता येणं सहज शक्य होणार आहे. स्किल इंडिया कार्यक्रमामुळे नोकरी व्यवसाय करणाऱ्यांना नवं आणि प्रगत कौशल्य आत्मसात करणं सोपं जावं यासाठी हे अभ्यासक्रम एक ते सहा महिन्यांच्या कालावधीचे असणार आहेत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशभरातल्या बेरोजगार तरुणांना हाताला काम मिळणार असल्यानं देशातली बेरोजगारी कमी होण्यास मदत होणार आहे आणि हेच स्किल इंडिया या कार्यक्रमाचं मोठं यश असेल.
स्किल इंडिया कार्यक्रमाची संकल्पना आणि उद्दिष्ट याबाबत अधिक चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष शंतनू भडकमकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. भारतातल्या शिक्षण पद्धतीमध्ये बदल होण्याची गरज आहे हे तर सर्वजण अनेक वर्षांपासून मान्य करतच होते, कारण शिक्षण जरी मिळालं तरी ते व्यवसायाभिमुख असायला पाहिजे आणि व्यवसायाची जशी गरज असेल त्यानुसार ते शिक्षण मिळायला हवं अशी एक चर्चा अनेक वर्ष होत होती. कुठेतरी आता स्किल इंडिया कार्यक्रमाच्या रूपानं त्याला एक प्रत्यक्षात सुरुवात होताना दिसते. आपण काय सांगाल?
आजचा भारत, ज्याला आपण इमर्जंट इंडिया म्हणतो, हा महत्त्वाकांक्षी आहे. आपल्याला ग्रोथ रेट मोठे पाहिजेत.
हम्म.
पूर्वी दोन तीन टक्क्यांनी इकॉनॉमी वाढायची, त्याला आपण समाधानी नाही होत. आपल्याला सात आठ टक्के पाहिजे किंवा डबल डिजिट ग्रोथ पाहिजे.
हम्म.
तर हे फक्त आपण भारत महत्त्वाकांक्षी म्हणून थांबत नाही, पण उर्वरित जगाला सुद्धा भारताकडनं बऱ्याच अपेक्षा आहेत. ह्या पुढचं इंजिन ऑफ ग्रोथ भारत हवं अशी सगळ्यांची अपेक्षा आहे.
हम्म.
तर हे सगळं आपल्याला वाढ जेव्हा पाहत असते तेव्हा आपल्या सगळ्या जमा खर्चात सगळ्यात आपलं मोठं बळ काय आहे, तर वाढता मध्यम वर्ग.
हम्म.
तसंच आणखीन एक गोष्ट आपल्या ज्या बाजूनी आहे फेवरमध्ये, ज्याला आपण डेमोग्रॅटिक डिव्हिडंड म्हणतो, त्या डेमोग्राफिक डिव्हिडंडमध्ये नवीन आणि जे लोक यूथ जे येत आहेत ते सगळ्यात मोठं आपली ताकद राहणार आहे.
हम्म.
पण ह्या यूथला स्किल असणं महत्त्वाचं आहे. आता पूर्वी परंपरागत जे जॉब व्हायचे ते सगळ्यांना एकच सोल्युशन असे जॉब यायचे किंवा बरेचसे ते नॉलेज ओरिएंटेड आपले जॉब असायचे.
हम्म.
वेरॅज जे आपण इंडस्ट्रीशी जर चर्चा केली तर त्यांना ते अनसुटेबल होतात. जे ग्रॅज्युएट्स येतात ते इंडस्ट्रीत फिट होत नाहीत.
हम्म.
इक्वली आपण ज्या वेळेला स्किल धरतो त्यावेळेला सो कॉल्ड ब्ल्यू कॉलर, खरं जगभर त्याला प्रचंड मान आहे, त्याचा लोक सन्मान करतात, ते जे जॉब्स आहेत अतिकौशल्याचे जॉब्स आहेत त्यालाही मोठी डिमांड आहे. आणि आपल्याला जर आपली इकॉनॉमी वाढवायची आहे, पर्टिक्युलरली मेक इन इंडिया वाढवायचं आहे, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर वाढवायचं आहे, तर जसं भांडवलाची गरज आहे, ease of doing business index रँकिंगची गरज आहे इम्प्रूव्ह करण्याची, तसंच आपल्याला अत्यंत मोठ्या प्रमाणात स्किल्ड लोक लागणार आहेत आणि नवीन स्किल्स युथच घेऊन येऊ शकतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे शाळा आणि कॉलेजच्या लेवलपासून हे जे इंडक्शन करायचं सरकारचं धोरण आहे हे अत्यंत आम्ही दोन्ही हाताने welcome करतोय, अत्यंत स्वागतार्ह आहे आणि आमच्या मते हे एक चांगलं पहिलं पाऊल आहे.
हम्म. पण जेव्हा आपण म्हणतो की कौशल्य विकास व्हायला पाहिजे आणि त्याची सुरुवात ही शाळा महा महाविद्यालयातूनच व्हायला पाहिजे, नेमकी होणार कशी? कारण व्यवसायाची नेमकी गरज का काय आहे हे या विद्यापीठांपर्यंत आणि शाळांपर्यंत घेऊन जायचं काम होणार कसं आणि आपलं जे चेंबर आहे ते त्या दृष्टीने काय प्रयत्न करतंय?
याच्यात दोन तीन विषय आहेत की ज्या वेळेला माणूस विचार त्याचे घडत असतात ते साधारण शाळा आणि कॉलेजमध्ये घडतात, त्यावेळेला तो आपला पुढचा पेशा ठरवत असतो.
हम्म.
एक एक फॅड येऊन जातं की एकेकाळी केवळ मेकॅनिकल इंजिनिअरिंगला प्रचंड डिमांड होती, आता आय टीला खूप आहे, कदाचित बायोटेक्नॉलॉजीला येईल. प्रत्येक पाच दहा वर्षांनी ही डिमांड बदलत असते. पण काही गोष्टी ह्या कायम असतात की उदाहरणार्थ वर्क एथिक, चांगला ॲटिट्यूड, आणि हे सगळं आपण जर चांगलं शाळेच्या लेवलपासून आणि कॉलेजमध्ये डेव्हलप केलं आणि त्याच वेळेला आपण ज्याला आपण कौशल्य ओरिएंटेड किंवा जे नॉलेज ओरिएंटेड नाही आहेत, नॉलेजचा एक भाग आहे पण स्किलचा मोठा भाग आहे, असे जॉब धरतो की skilled operators, skilled carpenters, electrician, किंवा प्रत्येक इंडस्ट्रीत जे कौशल्य लागणारे लोक आहेत, सर्व्हिस सेक्टरमध्ये स्किल्ड मॅनपॉवर खूप लागते, त्याला जर आपण सन्मान दिला तर आज जो एक कल आहे की सरकारी नोकरीचं आकर्षण आहे किंवा I T किंवा फायनान्स सेक्टरचं आकर्षण आहे, परदेशात जाऊन घ्यायचं जॉबचं आकर्षण आहे, ते आपल्याला याला मान देऊन आपल्याला ह्या भागात मोठे प्रगती करता येईल.
हम्म. हम्म.
ह्याच्यात आम्ही चेंबरनी मोठा इनिशिएटिव्ह घेतलाय आणि मला आनंद वाटतो सांगायला की सरकारनी फार चांगला रिस्पॉन्स दिलाय. स्वतः शिक्षण मंत्री त्यात जातीने लक्ष घालतायत की एक घटक आहे एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स, त्याच्यात युनिव्हर्सिटीज आल्या आणि कॉलेजेस आली, त्यांना आम्ही एकत्र घेतोय. दुसरं इंडस्ट्री एकत्र आणतोय आणि तिसरं पॉलिसी मेकर म्हणून सरकार एकत्र आणतोय.
हम्म.
तर ह्याच्यात इंडस्ट्रीकडनं काय आपल्याला माणसांकडनं कौशल्य एक्सपेक्टेड असतं जेव्हा जॉईन होतो, हे आपल्याला चर्चेतनं आणता येतं. किती प्रमाणात कुठल्या कौशल्याची लोकं लागणार आहेत ते आपल्याला ह्या चर्चेतनं क्रिस्टलाइज करता येतं. दुसरा महत्त्वाचा भाग ह्याच्यातला असा आहे की इंडस्ट्री लोकांना इंटर्नशिप द्यायला तयार आहे, इंडस्ट्री लोकांना प्लेसमेंटला मदत करायला तयार आहे.
हम्म.
तर त्याकरता पुन्हा एक भूमिका आपल्याला जो जॉब ज्याला दिला जातो किंवा इवन बऱ्याच प्रमाणात इंडस्ट्री शिक्षण फंड करायला तयार आहे एक एक क्षेत्राची किंवा दहा लोकांची, पण आमची अपेक्षा असते की त्यांनी पाच वर्ष तरी आमच्याकडे राहिलं पाहिजे.
हम्म.
तर ह्याला असा कॉम्प्रिहेन्सिव्ह अप्रोच जर ठेवला तर चांगली अंमलबजावणी येईल आणि समाजाचे सर्व घटक याला एकत्र येण्याची गरज आहे.
हम्म. आणि मला असं वाटतं की याने जो बदल होणार आहे तो शहरी आणि ग्रामीण या दोन्ही भागातलं जे आताचं चित्र आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदलण्याची ताकद या कार्यक्रमात आहे.
आपण ज्या वेळेला इमर्जंट इंडिया धरतो तेव्हा जनरली आता सगळ्यांना असं वाटतं की से ज्याला आपण सेंटर्स ऑफ एक्सलन्स म्हणतो त्या सेकंड टियर सिटीज आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे आता जो उद्याचा भारत आहे हा सेकंड टियर सिटीज आणि ग्रामीण भारतात वाढणार आहे. तर त्याप्रमाणे इकडे आमच्या इथे आम्ही बघतो जॉब देताना प्रो रुरल सेक्टर आणि pro second sector second tier city bias आहे लोकांच्यात. तर ह्या ह्याच्यात निश्चितच तिकडे वाढ मोठी होईल.
हम्म.
मोठ्या गावात फॅक्टरीला तर जागाच नाहीये, त्यामुळे जागा या दृष्टीने त्या तिकडे लोक जात आहेत.
हम्म.
आणि तसंच आपण ॲग्रोबेस्ड इंडस्ट्री धरली, ही भारतात वाढायला खूप स्कोप आहे आणि कदाचित सगळ्यात जास्त वेगाने वाढणारी ती इंडस्ट्री होऊ शकते.
हम्म.
तर ही ग्रामीण आणि लहान गावातच होऊ शकते.
हम्म.
तर त्या दृष्टीने आम्ही याच्यात मोठं भवितव्य बघतोय.
मला वाटतं याला जोडून एक स्टार्टअपचा जो सुद्धा एक प्रयोग होतो की त्याच्यासाठी एक मोठा निधी पंतप्रधानांनी उपलब्ध करून द्यायचं आश्वस्त केलेलं आहे सगळ्या जनतेला. मला असं वाटतं की व्यवसायाभिमुख प्रशिक्षण आणि त्याला स्वयंरोजगारासाठी मग स्टार्टअपच्या निधीची जोड मिळाली तर एक मोठी क्रांती खरं म्हणजे घडून येऊ शकते.
आपण दोघांना जोडून एकत्र बघू शकतो निश्चित.
पण तरी दोघांची उद्दिष्ट वेगळी आहेत. स्किल इंडियामध्ये प्राथमिक उद्दिष्ट आहे की जी स्किल्स इंडस्ट्रीला किंवा एम्प्लॉयबल स्किल्स आहेत, वोकेशनल स्किल्स आहेत की जे आपले परंपरागत ट्रेनिंग जे शिक्षण आहे त्याच्यापासून हा थोडासा बदल आहे.
हम्म.
तर जसं युरोपचं मॉडेल वोकेशनल आहे, त्या त्या पेशाचा तो माणूस एक्सपर्ट होतो.
हम्म.
Whereas startup India, standup India वगैरे हे बेसिकली जे जॉब सीकर्स आहेत त्यांना जॉब सीकर्सवरनं जॉब क्रिएटर करण्यामध्ये ते प्रोत्साहन देण्यामध्ये, ते त्यांना सवलतीच्या दराने कर्ज किंवा सोप्या प्रोसिजरनी कर्ज मिळणं आणि ओव्हरऑल एन्करेजमेंटनी वाढवण्यासारखं आहे.
हम्म.
दोन्ही इंटिग्रेट झालं तर उत्तम, नाही तर दोन्हीही प्रकल्प इन their own capacity फार चांगले आहेत
हा, त्यामुळे नोकरी शोधणारे आणि नोकरीच्या संधी इतरांसाठी निर्माण करणारे अशा दोन्ही घटकांना एकाच वेळेला प्रोत्साहन या दोन योजनांच्या माध्यमातून मिळू शकेल.
निश्चितच.
पण मला असं वाटतं की आपली जी एक मुळात शैक्ष एक जो एक आपल्याकडे एक शैक्षणिक पॅटर्न आहे दहा अधिक दोन अधिक तीन आणि त्यानुसार जो आपण पुढे अनेक वर्ष तो राबवतोय, त्याच्यातही काही एक काही थोडे आमूलाग्र बदल होण्याची गरज आपल्याला वाटते का?
आत्ता एक सरकारने इनिशिएटिव्ह घेतलाय की नॅशनल आणि स्टेट एज्युकेशन पॉलिसीत बदल घडवून आणायचा आहे.
हम्म.
हे करताना आपण आत्ताची एज्युकेशन सिस्टीम बघूया आणि त्याचं डिस्क्रिप्शन सबीर भाटिया जे हॉटमेलचे संस्थापक आहेत त्यांच्या एका इंटरव्ह्यूमध्ये मी ऐकलेलं फार चांगलं आहे.
हम्म.
त्यांनी असं सांगितलंय की भारताचं शिक्षण हे अत्यंत नॉलेज ओरिएंटेड आहे, की एका वयात मुलांना प्रचंड प्रमाणात खूप नॉलेज दिलं जातं, पण ह्याचा परिणाम काय होतं, लोक शिकण्यापेक्षा रट्टा मारतात आणि हा रट्टा मुलांचाच शब्द आहे.
हम्म.
युरोपमध्ये आपण जसं जातो तसं त्यांचं एज्युकेशन व्होकेशनल आहे. व्होकेशनल म्हणजे एक एक जे ज्याला आपण पूर्वी ट्रेड म्हणायचो की नुसते पेशे धरायचो, त्याला त्यांनी प्रोफेशनचा दर्जा दिलाय.
हम्म.
त्यामुळे त्यांच्यातनं जे बाहेर पडतात ते प्रत्येक लोक आपापल्या पेशाचं, प्लंबर असो तो अभिमानी असो, ड्रायव्हर असेल तो अभिमानी असतो, तर प्रत्येक पेशात त्यांनी अत्यंत मोठं कौशल्याचं लेवल घेतलंय. आमच्या देशात आमच्या पेशाला मुकादमाचा दर्जा आहे. वेरॅज युरोपमध्ये मी जातो तर जर्मनीत आमच्या पेशाला एखाद्या लॉयर किंवा डॉक्टरपेक्षाही सर्जनचं ते स्वतःला अभिमानाने स्वतःला सोसायटीमध्ये उभे राहतात ते.
हम्म.
आणि जर्मनीतच असं आहे का तर स्वित्झर्लंडमध्ये ह्याहून जास्त अभिमान आहे आणि डेन्मार्कमध्ये त्याहूनही जास्त अभिमान आहे. तर ही झाली युरोपियन पद्धत. अमेरिकन पद्धत ही अत्यंत वेगळी आहे. ह्याच्यात एन्क्वायरी ओरिएंटेड आहे, म्हणजे त्यांना ते कशाचंच दडपण जास्त आणत नाहीत, लोकांना विचार करायला, क्रिएटिव्ह व्हायला प्रवृत्त करतात.
हम्म.
म्हणून आपण बघाल तर अमेरिका ही नॉलेज सोसायटी होतीये आणि जास्तीत जास्त पेटंट्स, जास्तीत जास्त क्रिएटिव्हिटी, इनोव्हेशन प्रत्येक क्षेत्रात हे अमेरिकेत जास्त आहे.
खरं. मला असं वाटतं इतर देशांमधून सुद्धा काही शिकण्यासारखं आहेच आणि त्याचा वापर करून आपण भारतामध्ये या ज्या विविध योजना सरकारने आणलेल्या आहेत त्याच्यातनं खरोखरच एक वेगळा भारत नजीकच्या काही वर्षात निर्माण होईल अशी आशा व्यक्त करूयात. आपण इथे आलात आणि या अतिशय महत्त्वाच्या विषयावरती आमच्याशी हा जो संवाद साधलात याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आणि आता वळूया या पुढच्या बातम्यांकडे. रायगड जिल्ह्यातलं मुरुड हे जागतिक पर्यटन स्थळ. या मुरुडमध्ये नव्यानं उभी राहिलेली मामाची वाडी आता पर्यटकांसाठी आकर्षणाचा विषय ठरू पाहते.
मुरुडचा निळाभोर समुद्र, त्याची गाज अनुभवतानाच निसर्ग सौंदर्याचा मनमुराद आनंद लुटता येतो तो मामाच्या वाडीत. ही जुनीच नारळी पोफळीची बाग, तिला देखणं रूप दिलंय केणे मामांच्या भाच्यानं. या वाडीत बांबूची घरं जशी दिसतात आणि सारवलेलं अंगणही दिसतं. पाण्याचे वाहणारे पाट, गोठा यामुळे वाडीला ग्रामीण साज तर चढला आहेच, पण इथं बैलगाडीतून फेरफटकाही मारता येतो. चुलीवरच्या खमंग जेवणाचा आस्वाद घेता घेताच केणे मामांशी गप्पा मारता येतात.
कंदिलांचा आम्ही एक वेगळ्या प्रकारे इकडे उपयोग केला आहे. त्याप्रमाणे जुन्या घरामध्ये आपले रॉकेलचे दिवे होते, त्याप्रमाणे आपण इथे त्याच दिव्यांचा वापर करून आपण इथे सुशोभित केलेला आहे. त्याचा पण रात्री आनंद खूप चांगल्या पद्धतीने घेता येईल.
मुरुड नगरपालिका दरवर्षी मुरुड जंजिरा पर्यटन महोत्सव भरवतं. मामाची वाडी पाहिल्यानंतर नगरपालिकेनं काही नवे संकल्प केले आहेत.
नगरपालिकेच्या मार्फत आम्ही पुरुषांच्या बचत गटाला सुद्धा प्राधान्य देत आहोत की पुरुषांनी बचत गट स्थापन केले तर त्यामार्फत हॉटेल, गाईड आणि त्यांना हॉस्पिटॅलिटी मॅनेजमेंटमध्ये काही त्यांना प्रशिक्षण देता येईल का वगैरे ह्या प्रकारचं आमचं काम चालू आहे. निश्चितच याच्यामध्ये काहीतरी भरीव आम्हाला करता येईल असं आम्ही अपेक्षा करतो.
प्रत्येकाला आपल्याच मामाची वाडी वाटावी अशीच ही वाडी आहे. जंजिरा पद्मदुर्गाची सफर केल्यानंतर आता पर्यटक म्हणतात, चला मामाच्या वाडीकडे.
या मुरुड शहरातील ही मामाची वाडी पर्यटकांना आकर्षित करते. ग्रामीण जीवनमानाचा स्पर्श करणारी ही मामाची वाडी आता पर्यटकांसाठी खास पर्वणी ठरली आहे. दीपक शिंदे, दूरदर्शन बातम्यांसाठी, रायगड.
पोलीस वर्धापन दिनानिमित्त जालना जिल्ह्यातल्या पोलीस मुख्यालयामध्ये रेझिंग डे साजरा करण्यात येत आहे. या अंतर्गत शालेय विद्यार्थी आणि नागरिकांना पोलिसांच्या ताफ्यातली शस्त्रास्त्र आणि पोलिसांच्या कामकाजाबद्दल माहिती दिली जाते. या कार्यक्रमाला निरनिराळ्या शाळांमधल्या विद्यार्थ्यांनी भेट दिली असून शस्त्र हाताळणी प्रदर्शन आठवडाभरासाठी खुलं राहणार आहे. बॉम्ब सदृश वस्तू आढळली तर नागरिकांनी कोणती दक्षता घ्यावी, बॉम्ब निकामी करण्याचं प्रात्यक्षिक आणि श्वान पथकाच्या कामाविषयीही पोलीस विद्यार्थ्यांना माहिती देत आहेत. बिनतारी संदेशवहन कसं होतं हेही विद्यार्थ्यांना समजावून सांगितलं जात आहे. स्वच्छ भारत आणि स्वच्छ महाराष्ट्र अभियानाच्या संकल्पनेतून आज धुळे शहरामध्ये विद्यार्थ्यांची एक रॅली काढण्यात आली. स्वच्छतेचा जागर व्हावा आणि त्यातून शहरं स्वच्छ आणि सुंदर व्हावीत या उद्देशानं काढण्यात आलेल्या या रॅलीमध्ये शहरातल्या सर्व शाळांच्या अठरा हजार विद्यार्थ्यांचा सहभाग होता. शहरातल्या पोलीस मैदानावर जिल्हाधिकारी अण्णासाहेब मिसाळ यांनी विद्यार्थ्यांना शपथ दिली.
आंतरराष्ट्रीय पातळीवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताची भूमिका कणखरपणे मांडल्यामुळे जगामध्ये भारताविषयी सकारात्मक वातावरण निर्माण होत आहे आणि परकीय गुंतवणूकही वाढत आहे, असं भाजपाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष श्याम जाजू यांनी म्हटलंय. ते आज उस्मानाबाद इथं भाजपा कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते. जनधन योजना, मुद्रा बँक, कौशल्य विकास या कार्यक्रमांमुळे आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्यांना पाठबळ मिळतंय, असंही जाजू म्हणाले. भाजपा कार्यकर्त्यांनी सरकारची विकास कामं जनतेपर्यंत पोहोचवावीत असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. प्रदेश महिला काँग्रेसनं आज बुलढाणा इथं जिल्हास्तरीय महिला मेळाव्याचं आयोजन केलं होतं. प्रदेश महिला काँग्रेसच्या अध्यक्ष चारुलता टोकस यांनी या मेळाव्याला मार्गदर्शन केलं. यावेळी महिलांवरचे वाढते अत्याचार, बेरोजगारी, महागाई आदी विषयांवरती चर्चा झाली. राज्यात यंदा अपुऱ्या पावसामुळे शेतकरी संकटात सापडला आहे. त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी महिलांनीच पुढाकार घ्यावा असं आवाहन करण्यात आलं. या कार्यक्रमाला जिल्ह्यातल्या महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. मराठी व्यावसायिक उद्योजक व्यापारी मित्रमंडळाचा पस्तीसावा वर्धापन दिन काल दादर इथल्या राजा शिवाजी विद्यालयात साजरा करण्यात आला. मराठी व्यावसायिक उद्योजक आणि व्यापाऱ्यांमध्ये परस्पर समन्वय साधणं आणि त्यांचा सर्वांगीण विकासासाठी सातत्यानं काम करणं हे या मंडळाचं प्रमुख उद्दिष्ट आहे. गौतम बुद्धांनी विपश्यना या विषयावर दिलेली शिकवण समाजामध्ये सर्वदूर पोचवण्या पोचवणाऱ्या विपश्यना संशोधन संस्थेच्या प्रमुख विश्व विपश्यना आचार्य पूज्य माताजी श्रीमती इलियासी देवी सत्यनारायण गोयंका यांचं आज मुंबईत निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर उद्या ओशिवरा स्मशानभूमीत अंत्यसंस्कार केले जातील. नंदुरबार जिल्ह्यातल्या अक्कलकुवा इथल्या पोलीस पथकानं सुमारे त्रेपन्न लाख एकावन्न हजार रुपयांचा अवैध मद्यसाठा जप्त केलाय. मद्य तस्करांनी हा साठा राज्यातल्या इतर शहरांसह गुजरातमध्ये तस्करी करण्यासाठी साठवला असल्याची माहिती पोलिसांनी दिली. नंदुरबार जिल्ह्याच्या पूर्वेला मध्य प्रदेश आणि पश्चिमेला गुजरातची सीमा असल्यानं या मार्गानं मद्याची मोठ्या प्रमाणावर तस्करी होते. अक्कलकुवा पोलीस पथकानं राजमोही गावामध्ये सलग दोन दिवस धाडी टाकून दोन गोदामांमधून हा मद्यसाठा हस्तगत केला. गेल्या दोन वर्षातली ही सर्वात मोठी कारवाई असल्याचं पोलिसांनी सांगितलं. कल्याणमधल्या प्रणव धनावडे या शाळकरी विद्यार्थ्यानं आज एकाच डावामध्ये एक हजार धावसंख्या ओलांडण्याचा विश्वविक्रम केला. जगभरातून त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.
क्रिकेटच्या मैदानावर चौकार षटकारांची आतषबाजी करत ठाणे जिल्ह्यातल्या कल्याणच्या के सी गांधी शाळेचा विद्यार्थी प्रणव धनावडे यानं केवळ तीनशे तेवीस चेंडूमध्ये नाबाद एक हजार नऊ धावा फटकावण्याचा विश्वविक्रम नोंदवला आहे. या खेळीत त्यानं तब्बल एकशे सत्तावीस चौकार आणि एकोणसाठ षटकारांची आतषबाजी केली. कल्याणमधल्या युनियन क्रिकेट अकॅडमीच्या मैदानावरती मुंबई क्रिकेट असोसिएशननं आयोजित केलेल्या आंतरशालेय क्रिकेट स्पर्धेत प्रणवनं हा चमत्कार केला. तब्बल सहा तास पस्तीस मिनिटं तो खेळपट्टीवर टिकून राहिला. तीनशे एकवीसच्या विक्रमी सरासरीनं प्रणवनं धावा लुटल्यामुळे त्याच्या संघानं एक हजार चारशे पासष्ट या धावसंख्येवरती डाव घोषित केला. दहावीत शिकणाऱ्या सोळा वर्षाच्या प्रणवनं आपल्या आक्रमक फटकेबाजीनं अठराशे नव्याण्णव साली इंग्लंडच्या ऑर्थर कॉलिन्स यानं केलेला सहाशे अठ्ठावीस धावांचा विक्रम मोडीत काढला आहे.
नींद तो आई मेरे को रात को, पर मैं सुबह उठ के पहले मेंटली फिट आ गई मेरे को थाउजेंड रन पूरे करने के.
प्रणवच्या या धडाकेबाज विश्वविक्रमी फलंदाजीची दखल विक्रमादित्य सचिन तेंडुलकर यानंही घेतली आहे. यशाची नवी शिखरं सर कर असा आशीर्वाद त्यानं प्रणवला ट्विटरवरून दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही प्रणवचं कौतुक केलंय.
सौ साल का रिकॉर्ड तोड़ते हुए एक हजार रन बनाए, मैं उनका अभिनंदन करता हूं.
पण प्रणवचा हा विक्रम, हा जागतिक विक्रम खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला गौरव मिळवून देणार आहे. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा विभागामार्फत आम्ही ठरवलंय की प्रणवचं यापुढचं क्रिकेट कोचिंगमध्ये किंवा त्याच्या अन्य शिक्षणामध्ये शासनाने भरीव मदत करावी.
प्रणवच्या कुटुंबियांनी त्याच्या या कामगिरीबद्दल आनंद व्यक्त केलाय.
स्वप्नातही मी कधी कधी वाटलं नव्हतं मला की तो असं काही करेल, पण त्याने जी काही आजची कामगिरी केलेली आहे त्यासाठी मी तर खूप खुश आहे. माझी सगळी फॅमिली, माझे सगळे मित्र मैत्रिणी सगळे सगळे खूप खूप खुश आहेत.
प्रणववर कौतुकाचा वर्षाव सर्व बाजूंनी होतोय. कल्याण महानगरपालिकाही त्याचा गौरव करणार आहे. समाज माध्यमातून क्रीडा रसिकांनी प्रणवच्या या कामगिरीचं तोंड भरून कौतुक केलंय. हवामान. येत्या छत्तीस तासामध्ये संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तेहतीस आणि किमान पंधरा अंश सेल्सिअस, नागपूर तीस आणि अकरा, पुणे एकतीस आणि अकरा, औरंगाबाद तीस आणि चौदा, नाशिक एकतीस आणि नऊ, कोल्हापूर तीस आणि सोळा, रत्नागिरी पस्तीस आणि अठरा, सोलापूर बत्तीस आणि अठरा, आणि अमरावती कमाल तीस आणि किमान चौदा अंश सेल्सिअस. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. पठाणकोट दहशतवादी हल्ल्यातल्या दोषींवर पाकिस्ताननं तात्काळ कठोर कारवाई करावी, पंतप्रधानांनी मांडली आग्रही भूमिका. राज्यात धान खरेदीसाठी विकेंद्रित खरेदी योजना दोन हजार सोळा सतराच्या पणन हंगामापासून राबवण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. नंदुरबार जिल्ह्यात अवैध मद्यसाठा जप्त करून तस्करी रोखण्यात पोलीस पथकाला यश. आणि आंतरशालेय क्रिकेट स्पर्धेत एकाच डावात एक हजार धावसंख्या ओलांडून प्रणव धनावडेचा विश्वविक्रम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.